एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी म्हणजे राजकन्या श्यामबाळा. तिने येऊन म्हातारीला
महालक्ष्मी नमोस्तुते सर्वज्ञे.
हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्वे? मी Swathi Vishwakarma तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवार येणार आहेत, तर आज पहिला गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीचे खास पूजन केली जाते. तर तुम्हाला मी आज दाखवते माझी पूजा मी कशी करते, कसं काय सगळं काय करते ते सगळं व्हिडिओमध्ये दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मागील 4 वर्षापासून करते. हा माझा 5वा वर्ष आहे. लग्नाआधी 2 वर्ष केले, लग्नानंतर 2 वर्ष केले आणि हा लग्नानंतरचा माझा 3रा वर्ष आहे. मी माझी पूजा कशी करते काय सगळं काय तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी मी तर घर स्वच्छ वगैरे करून घेतलं छान आणि आता मी पूजाची तयारी करते. तर सर्व वस्तू काढून घेतले पूजासाठी लागणारे फळं, पानं वगैरे सगळं. तर चला मी सुरुवात करते पूजाला, कशी करते ते तुम्हाला दाखवते. घराबाहेर छोटीशी का होईना छान अशी मी रांगोळी काढून घेतली. त्यानंतर जिथं मी पूजा करणार आहे तिथं मी सर्वात आधी स्वस्तिक काढून घेतली. मी नेहमी पूजा टेबलवरच मांडत असते. जर मी तिथं पाट ठेवणार आहे त्याच्याखाली मी इथं स्वस्तिक काढून घेते छोटीशी. आणि स्वस्तिक काढल्यावर मी इथं पाट मांडून घेतला. पाटावर लाल कापड अंथरून घेतले. पूजा करण्याची पद्धत मी माझ्या मावशीकडनं शिकली आहे. तिने मला एकदा फर्स्ट टाईम शिकवलेलं की असं असं करायचं आहे, तर तेच मी आजपर्यंत सेम तसंच करते. सर्वांची वेगवेगळी असू शकते थोडीफार, पण माझी काय अशी आहे. तर पाट अंथरून घेतली आणि पाटाभोवती तर साईडला रांगोळी काढून घेतली मी छान अशी. बरेच लोक मला म्हणतात की तू बाळाला ठेवून कशी काय पूजा करते, तर होऊन जातं सगळं, फक्त देवीचं नाव घेते आणि श्रद्धाने पूजा करते. फक्त आपली आवड असायला पाहिजे पूजा करायची, तर सगळं होऊन जातं नीट. मग इथं मी रांगोळी वगैरे काढून घेतली आणि त्यानंतर दिवा वगैरे लावून घेतला. सर्वात आधी कोणत्याही पूजेची सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजेनेच करायची असते, तर त्यासाठी मी इथं एक विड्याचं पान ठेवलं, त्यावर सुपारी, नाणे, दुर्वा ठेवले आणि त्यावर हळद, कुंकुम, अक्षदा, फुलं वाहून घेतले आणि त्यांना नमस्कार केला. त्यानंतर मी इथं तांदळाचा रास काढून घेतला. एक मी देवीचा फोटो ठेवणार आहे आणि एक कलशासाठी. तर सर्वात आधी मी इथं देवीचा फोटो ठेवते आणि त्यावर हार वगैरे लावून घेते. कलशाच्या आटी बाजूने मी इथं हळदी कुंकूंचे बोटं ओढून घेतलेत आणि मध्ये स्वस्तिक बनवले. कलशात पाणी भरून घेतले आणि त्यात दुर्वा, सुपारी, नाणे टाकले आणि हळद, कुंकुम, अक्षदा, फुलं वाहून घेतले. मग कलशात 5 झाडांचे 5 पानं रचून ठेवले आणि त्यावर नारळ ठेवला आणि नारळालाही हळद, कुंकुम, अक्षदा, फुलं वाहून घेतले. देवी महालक्ष्मी स्वरूप असलेल्या नारळ आणि कलशाला छान मी असं मुकुट, वस्त्र आणि आभूषणे छान असं तयार करून घेतलं. आणि त्यानंतर सर्व देवांना इथं मी फुलं वाहून घेतले, देवीला वेणी लावून घेतला आणि त्यानंतर प्रसादामध्ये नैवेद्यामध्ये मी इथं सुका मेवा ठेवला आहे देवीला आणि दूध साखरेचा गोड असा नैवेद्य दाखवला आहे.
सर्व पूजेची तयारी झाल्यावर मी इथं अगरबत्ती, धूप वगैरे लावून घेतलं आहे आणि 5 प्रकारच्या फळांचाही नैवेद्य दाखवलं आहे देवीला. तुम्हाला माझी पूजाची विधी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. संध्याकाळी छान असा गोडधोड नैवेद्यासाठी तयारी केली मी. तर नैवेद्यामध्ये डाळ, भात, भाजी, भजी, पापड, कुरडई वगैरे सगळं बनवलं आणि देवीला नैवेद्य दाखवलं. घरच्या मंदिरातही नैवेद्य दाखवलं आणि त्यानंतर मी कथा वाचायला बसले.
लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, राजेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा 18 पुराणे यांचे ज्ञान त्याला होते. अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुरतचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. तिने एकूण 8 अपत्य होते, 7 पुत्र आणि त्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने. राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाळा ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राजप्रासादी राहावे, त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी. मी तिला ऐश्वर्य, सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने ते व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. कनिष्ठ सत्गुण श्री महालक्ष्मीच्या मनात विचार आले, राजगृही जर मी येऊन राहिले तर म्हणजे राजाचे सुख समृद्धी घरोघरी संपेल. दरिद्रात वास्तव्य केले तर स्वाभाविक आहे धन सगळे गजानन गरबी म्हणून गांजलेले तसेच राहतील. मनात तिने ठरवले, जावे राजगृही आपुले श्रीमंती वैभव आणावे झोपडी झोपडी. रूप घेतले वृद्धेचे एका ब्राह्मण स्त्रीचे. काठी टेकून चालत राजद्वारी प्रवेशली. द्वारापाशी वृद्धेस पाहून तिथली दासी आली धावून. विचारले राणीस भेटण्यास हिचे काय काम राणीकडे? दासीला पडले मोठे कोडे. कळल्याविना नाव उघडे. अखेर तिने विचारले, वृद्धे सांग हकीकत सगळी. राणीला सांगून भेट घडवी. नियुक्ती माझी त्यासाठी. पूर्वजन्मी ही राजाची राणी एका वेश्येची होती गृहिणी. राणीचे पती एक पतिपत्नी सदा विप्रावर झोपडी उपाशी ठेवून कुत्र्याने छळी. नेहमीच पत्नीच्या छळास कंटाळून पडली घराबाहेर वैतागून भटकत राहिली राणी.
इथं कथा वाचन चालू आहे आणि माझी मुलीची मस्ती बघा, पूर्ण वेळ इथं तिथं फिरते.
राहिली अनेक दिवस हिंडत दिसली. म्हणाली सांगू कशी माझे केले हाल नवऱ्याने गुन्हे
कथा वगैरे वाचून झाल्यावर आम्ही आरती करून घेतली.
यहाँ पे दिविशा देवी साक्षात प्रकट हो गई हैं आशीर्वाद देने के लिए।
वाचवले. करुण कहाणी ऐकून तिची दया सर्वांची.
मंदिर में से निकल रही हैं, देखो नीचे से आ रही हैं।
वृद्ध दासीची झाली कठीण. जाऊन घेतले जवळ अश्रू पुसून कन्या मालूम केला उपयोग
राजस मदनाची जननी, जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. वसती व्यापक रूपे तू वसलक्ष्मी, जय देवी जय देवी. नमोस्तुते महामाये श्रीपीठे सूर्यपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्रह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रते देवी मुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यांतरहिते देवी आद्यशक्ति महेश्वरी योगजे भोगसभूते महालक्ष्मी नमोस्तुते. अस्तुले सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासन स्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नालांकरा भूषिते जगतस्थिते जगन्मार्त महालक्ष्मी नमोस्तुते. ओम ऐ श्री महालक्ष्म्याय नमः.
अशा प्रकारे आम्ही मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारची पूजा केली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला मात्र विसरू नका. त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thanks for watching.